मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. महत्वाची बातमी मुंबई शहरातून शिवसेना उद्धव ठाकरेंच्या संदर्भातील. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंचा नवा सिक्सर, ठाकरेंच्या या नव्या युतीमुळे महाराष्ट्रात सर्वात मोठी घडामोड, तसेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हा सर्वात मोठा विजय. सुप्रीम कोर्टातून एकनाथ शिंदेसाठी धोकादायक बातमी. मित्रांनो, सविस्तर बघूया आज काय झालंय सुप्रीम कोर्टामध्ये आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी का केला आहे जल्लोष. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या पंधरा वर्षापासून अतिशय स्थिर होते, परंतु एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली आणि महाराष्ट्रामध्ये राजकारणाची संस्कृतीच बिघडल्याचं चित्र आपला सर्वांना पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांनी मात्र ठाकरेंची साथ सोडण्याचा पूर्णपणे इन्कार केला आणि उद्धव ठाकरेंची ताकद मात्र शिवसैनिकांचं ब्रह्मास्त्र म्हणून पाठीमागे शिवसैनिक उभे राहिले. आजही त्याच प्रकारची ताकद उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या पाठीमागे आपल्याला मुंबईत पाहायला मिळते. जरी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये मुंबईतील पन्नास नगरसेवक गेले असले तरी देखील या माजी नगरसेवकांना पुरून उरणारे कडवट निष्ठावान कट्टर शिवसैनिक आजही मातोश्रीच्या उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे ढाल बनून उभे असल्याचं काल संजय राऊत यांनी म्हटलंय. आणि पुन्हा एकदा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये शिंदे गटातील बड्या बड्या नेत्यांचा प्रवेश आगामी तीन दिवसामध्ये मुंबईत होऊ घातल्याचं चित्र आपणाला सर्वांना आम्ही सांगू इच्छितो. शिंदे गटात काहीही नाही, शिवसेना खरी शिवसेना, असली शिवसेना मातोश्रीवरती आहे. मातोश्रीवरचा विठ्ठल उद्धव ठाकरे हेच खरे आहेत. शिंदेकडे जाऊ नका, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, विनंती करते. अशा स्वरूपाच्या आद आदरणीय पोस्ट आता समोर येऊ लागल्या आहेत. यामुळे शिंदे गटात गेलेल्या नेत्यांची आता खूप मोठी पंचायत झालेली पाहायला मिळते. शिवसेना चिन्ह आणि पक्ष शिंदेंना गेल्यामुळे बहुतांश नेते शिंदे गटामध्ये गेल्याचं आपण पाहिलं, परंतु आता चित्र बदलल्याचं दिसत आहे. कारण की कोर्टाच्या आदेशान्वये आता उद्धव ठाकरेंच्याकडे सर्वच्या सर्व हाती लागणार. यामुळे महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची बरोबरी करणं एकनाथ शिंदेंना जमणार नाही.
कालच मुंबईत झालेल्या महत्त्वाच्या सर्वेनुसार एकनाथ शिंदेंना मुंबई महानगरपालिकेमध्ये अवघी चार टक्के मतं पडतील असा सर्वे समोर आलाय आणि या सर्वेमध्ये उद्धव ठाकरेंना जवळजवळ सत्तावीस टक्के मतं मुंबईकर बहाल करतायत या सर्वेतून पुढे आलंय. यामुळे मनसेलाही बारा टक्के मतं पडतील असं या सर्वेतून पुढे आलंय. त्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने किती जरी नेते फोडले, शिवसैनिक शिवसैनिक नेते फोडले तरी देखील त्यांना उद्धव ठाकरेंची ताकद मुंबईच्या तळागाळापर्यंत, शाखा शाखांपर्यंत असल्याचं जाणवतंय. मित्रांनो, त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमधला सर्वात महत्त्वाचा निर्णय तो आगामी काळामध्ये राज्याचं राजकारण बदलणार आहे. तो म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीमधला सर्वात मोठा निर्णय आता पुढे येऊ लागलाय. याच निर्णयामुळे शिंदेगटाची धाकधूक वाढल्याचं आपणाला सर्वांना माहीत आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना कशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये पुढे जाईल हा निकाल ठरवणार आहे आणि या निकालाचे पडसाद महाराष्ट्रासह मुंबईसह देशभर पडतील आणि राहुल नार्वेकर यांना देखील तोंडावर आपटवतील असा खुलासा सध्या संजय राऊत यांनी केला आहे. यामुळे हा निकाल सध्या देशाचं राजकारण बदलणार असेल. भाजपाला अंगावर घेणारा, भाजपाला शिंगावर घेणारा उद्धव ठाकरेंचा एकमेव पक्ष देशात असल्याचं सध्या संपूर्ण हिंदी सोशल मीडियामध्ये दिसत आहे. यामुळे उद्धव ठाकरेंची ताकद भाजपला चांगलीच माहीत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होत आहे. मित्रांनो, दुसरीकडे ठाकरेंच्या धनुष्यबाणाची आणि शिवसेनेची लढाई आता अगदी अंतिम टप्प्यामध्ये येऊन पोहोचली आहे. उद्धव ठाकरेंच्याकडे शिवसेनेच्या स्थापनेपासूनचे, घटनेपासूनचे सगळे रेकॉर्ड्स आता तपासण्याचे सध्या ठाकरेंनी सुप्रीम कोर्टाला विनंती केली आहे आणि याच विनंतीमध्ये आता मात्र शिंदे गट पूर्णपणे अडका अडकतोय असंच दिसतंय. फक्त आमदारांच्या संख्येवरती तुम्ही एखादा पक्ष दुसऱ्यांना देऊ शकत नाही या विधानाशी संपूर्ण महाराष्ट्र अवघा देश सहमत आहे आणि याचाच दुजोरा सध्या सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंनी त्याला लावला असून आगामी काळामध्ये सुप्रीम कोर्टात याच एका मुद्द्यावरती शिंदे गट लढणार आहे का हे देखील उद्धव ठाकरेंनी विचारणा केली. यावरती आता सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई निकाल ठाकरेंच्या बाजूने देतात की शिंदेच्या बाजूने देतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. मात्र ठाकरेंची बाजू ऐंशी टक्के तर शिंदेची बाजू वीस टक्के असल्याचं राजकीय जाणकार आपलं मत व्यक्त करू लागले आहेत. कारण की शिवसेनेची घटना, शिवसेनेचे सचिव, शिवसेना शिवसेना नेते, शिवसेना उपनेते, शिवसेना पक्षप्रमुख यासह ठाकरेंच्या प्रती असणारी महाराष्ट्रातील सहानुभूती या सगळ्यांची जर विचार केला तर मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला पुन्हा एकदा सर्वच जागेवरती मिळू शकतंय हा यामागचा सर्वात मोठा हेतू स्पष्ट होतोय.
यामुळे सुप्रीम कोर्टातून ठाकरे लढाई जिंकतीलच, परंतु ती लढाई जिंकता जिंकता शिंदे गटाला देखील पुन्हा सर्वात मोठा धक्का देऊन ठाकरे पुढे जातील असे दिसते. या लढाईत उद्धव ठाकरेंचा विजय झाला तर मात्र संपूर्ण शिंदे गट रिकामा झाल्याशिवाय पर्याय नसणार, हे आता तेवढंच सत्य आणि खरं विधान समोर येत आहे. मित्रांनो, याच आठवड्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची लढाई अंतिम स्वरूपात येईल आणि ठाकरे विजयाच्या समीप जातील असे बोलले जात आहे. त्यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरे शिंदे गटाला किती भारी पडतील हेच पाहावं लागेल. शिंदेंचा पहिला खासदार आता उद्धव ठाकरेंच्या गळाला लागल्याचं चित्र काल मुंबईतून गजानन कीर्तिकर यांच्या रूपाने संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलंय. शिंदेकडे काही नाही, शिंदे सेना ही भाजप प्रणित सेना असल्याचं त्यांच्याच खासदाराने म्हटलं आहे. शिवसेनेत सर्वात मोठे नेते असणारे शिंदे गटाचे नेते गजानन कीर्तिकर यांनी एकनाथ शिंदेंना तोंडावरती आपटलंय, कारण की त्यांनी म्हटलंय की शिंदेंची शिवसेना ही भाजप प्रणित शिवसेना आहे. बाळासाहेबांची शिवसेना उद्धव ठाकरेंकडे असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा नमूद केलंय. यामुळे शिंदे सेनेला घरघर अगदी काही दिवसापासून लागणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. तिघांनी एकत्र यावं, परंतु उद्धव ठाकरे पुन्हा एकनाथ शिंदेंना सोबत घेतील हे आता निश्चित नसल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे राज ठाकरे, उद्धव ठाकरे दोन्ही बंधूंनी एकत्र येऊन महाराष्ट्रात शिवसेनेची ताकद दुप्पट करावी याबद्दल त्यांनी आपलं मत व्यक्त केलंय. आगामी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन्ही बंधूंची खूप गरज असेल तेव्हा भाजपा महाराष्ट्रात नसेल असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे शिंदे सेनेची आता पुढे पुढे होणारी वाटचाल खूप मोठ्या धक्क्यावरती येऊन पोहोचले आहे. इथेच शिंदे सेनेला सर्वात मोठे हादरे देण्यास उद्धव ठाकरे पुढे येतील असंही म्हटलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय प्रतिक्रिया द्या. राज्याच्या राजकारणामध्ये पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष पुन्हा ठाकरेंच्या हातात सुप्रीम कोर्ट देईल याविषयी आपलं मत व्यक्त करा. शिवसेना कुणाची?